आज आपण एका अशा बातमीबद्दल बोलणार आहोत जी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील लाखो लोकांचं आयुष्य बदलणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी PM Gati Shakti राष्ट्रीय मास्टर प्लॅन अंतर्गत Nagpur-Itarsi 4th लाईनसह 4 रेल्वे प्रकल्पांना नुकतीच मंजुरी मिळाली आहे. या प्रकल्पांमुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रदेशातील 2209 गावातील सुमारे 43.60 लाख लोकांना थेट आणि अप्रत्यक्ष लाभ होणार आहे. प्रवासी आणि माल वाहतुकीतील अडथळे दूर होणार असून रोजगार, व्यापार आणि उद्योगांना नवं बळ मिळणार आहे. चला या प्रकल्पांचा सविस्तर आढावा घेऊया आणि जाणून घेऊया कसा आहे हा प्रकल्प आणि त्याचे फायदे आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. PM Gati Shakti राष्ट्रीय मास्टर प्लॅन ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2021 रोजी लाल किल्ल्यावरून जाहीर केलेली एक क्रांतिकारी योजना आहे. 13 ऑक्टोबर 2021 रोजी अधिकृतपणे सुरू झालेल्या या योजनेचा उद्देश आहे देशातील पायाभूत सुविधांचं एकत्रित नियोजन आणि समन्वित अंमलबजावणी, रस्ते, रेल्वे, विमानतळ, बंदर आणि मेट्रो यांसारख्या मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीवर लक्ष केंद्रित करून ही योजना भारताला आत्मनिर्भर बनवण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल आहे. या योजनेअंतर्गत नेटवर्क प्लॅनिंग ग्रुप म्हणजेच NPJ ने विविध मंत्रालयाच्या सहकार्याने बुनियादी सुविधा प्रकल्पांचं मूल्यांकन आणि मंजुरीचं काम हाती घेतलं आहे. आतापर्यंत 101 रस्ते, 73 रेल्वे, 12 शहरी विकास आणि 4 तेल वायू मंत्रालयाशी संबंधित प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. याच योजनेचा एक भाग म्हणून Nagpur-Itarsi 4th PM Gati Shakti अंतर्गत मंजूर झालेल्या या 4 रेल्वे प्रकल्पांमुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रदेशातील रेल्वे नेटवर्क अधिक मजबूत आणि कार्यक्षम होणार आहे. या प्रकल्पांमध्ये Nagpur-Itarsi 4th Line आणि छत्रपती संभाजीनगर परभणी सेकंड लाईन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांचा खर्च आणि लांबी याबाबतची पूर्ण माहिती अद्याप जाहीर झालेली नाही, परंतु त्यांचा प्रभाव मोठा असेल हे निश्चित आहे. हा प्रकल्प विदर्भ आणि मध्य प्रदेशातील रेल्वे नेटवर्कला गती देणार आहे. सध्या या मार्गावर रेल्वेची वाहतूक क्षमता मर्यादित आहे, ज्यामुळे प्रवासी गाड्या आणि मालगाड्यांना विलंब होतो. फोर्थ लाईनच्या बांधकामामुळे रेल्वेची क्षमता वाढणार आहे, ज्यामुळे मालवाहतूक आणि प्रवासी वाहतूक अधिक जलद आणि विश्वासार्ह होईल. कोळसा, स्टील आणि इतर औद्योगिक उत्पादनांचं परिवहन सुलभ होईल, ज्यामुळे स्थानिक उद्योगांना चालना मिळेल. मराठवाड्यातील या मार्गावर सध्या एकच लाईन आहे.
ज्यामुळे वाहतूक अडथळे येतात. सेकंड लाईनच्या बांधकामामुळे प्रवासी आणि माल वाहतुकीची गती वाढेल. या प्रकल्पामुळे मराठवाड्यातील व्यापार आणि उद्योगांना नवं बळ मिळेल. विशेषतः कृषी उत्पादनाचं परिवहन जलद होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल. या चार प्रकल्पांपैकी उर्वरित दोन प्रकल्पांची माहिती अद्याप स्पष्ट नाही, परंतु हे प्रकल्प ही मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक सुधारण्यावर केंद्रित असतील, असं नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपने म्हटलं आहे. या प्रकल्पांचा प्रभाव या चार रेल्वे प्रकल्पांमुळे 2209 गावातील 43.60 लाख लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे लाभ होणार आहे. याचे प्रमुख मुद्दे जसे की प्रवासी वाहतूक सुधारणा, नागपूर इटारसी आणि औरंगाबाद परभणी मार्गावरील गाड्यांना वेग वाढेल आणि विलंब कमी होईल. प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि विश्वासार्ह सेवा मिळेल. मग माल वाहतुकीत गती, कोळसा, स्टील, कृषी उत्पादन आणि इतर औद्योगिक वस्तूंचं परिवहन जलद आणि स्वस्त होईल. यामुळे लॉजिस्टिक खर्च कमी होईल, ज्याचा थेट फायदा उद्योगांना आणि ग्राहकांना होईल. मग रोजगाराच्या संधी, या प्रकल्पाच्या बांधकामामुळे आणि त्यानंतरच्या आर्थिक वाढीमुळे Vidarbha, मराठवाडा आणि मध्य प्रदेशात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होतील. स्थानिक तरुणांना बांधकाम, लॉजिस्टिक आणि संबंधित क्षेत्रात रोजगार मिळेल. मग व्यापार आणि उद्योगांना चालना मिळेल. जलद आणि कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेमुळे स्थानिक व्यापार आणि उद्योगांना नवं बळ मिळेल. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातील कृषी उत्पादन आणि लघु मध्यम उद्योगांना मोठा फायदा होईल. मग पर्यावरणीय फायदे, रेल्वे वाहतुकीमुळे रस्ते वाहतुकीवरील अवलंबन कमी होईल, ज्यामुळे इंधन आयात आणि कार्बन उत्सर्जन कमी होईल. यामुळे भारताची कमी कार्बन अर्थव्यवस्थेची वचनबद्धता पूर्ण होण्यास मदत होईल. या प्रकल्पांना मंजुरी मिळाल्याने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात उत्साहाचं वातावरण आहे. आता काही राजकीय वर्तुळातल्या गोष्टी जाणून घेऊया. सर्वप्रथम भाजप नेत्यांचं समर्थन. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रकल्पाला आत्मनिर्भर भारत संकल्पनेतील एक महत्त्वाचं पाऊल म्हटलं आहे. ते म्हणाले, या प्रकल्पांमुळे रेल्वेची क्षमता वाढेल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. महाराष्ट्रातील भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकल्पाचं स्वागत करत म्हटलं, Vidarbha आणि मराठवाड्याच्या विकासाला या प्रकल्पांमुळे नवं दिशा मिळेल. मग विरोधी पक्षांची प्रतिक्रिया. काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रकल्पाचं स्वागत केलं, पण ते म्हणाले, या प्रकल्पाची अंमलबजावणी पारदर्शक आणि वेळेत व्हायला हवी. सरकारने स्थानिकांना विश्वासात घेऊन काम करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनीही प्रकल्पाचं कौतुक केलं, पण जमीन अधिग्रहण आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत प्रश्न उपस्थित केले. मग स्थानिकांचा उत्साह. नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि परभणीतील स्थानिकांनी या प्रकल्पाचं स्वागत केलं आहे. स्थानिक व्यापारी आणि शेतकरी यांना जलद वाहतुकीमुळे मोठा फायदा होईल असा विश्वास आहे. काही स्थानिक संघटनांनी मात्र जमीन अधिग्रहण आणि पर्यावरणीय परिणामांबाबत चिंता व्यक्त केली आहे. या प्रकल्पांमुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य प्रदेशातील आर्थिक आणि सामाजिक चित्र बदलणार आहे. आत्मनिर्भर भारत संकल्पनेला बळ देणारा हा प्रकल्प स्थानिक अर्थव्यवस्थेला गती देईल आणि रोजगाराच्या नव्या संधी निर्माण करेल. याशिवाय रेल्वे नेटवर्कच्या विस्तारामुळे शहरी आणि ग्रामीण भागांमधील दरी कमी होईल. अनेकांनी या प्रकल्पाचं समर्थन केलं आहे, तर काहींनी अंमलबजावणीच्या गतीबाबत शंका व्यक्त केली आहे. PM Gati Shakti अंतर्गत मंजूर झालेल्या Nagpur-Itarsi 4th Line सह 4 रेल्वे प्रकल्पांमुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील रेल्वे नेटवर्क अधिक मजबूत आणि कार्यक्षम होणार आहे. या प्रकल्पांमुळे 43.60 लाख लोकांचं आयुष्य सुधारणार आहे, रोजगाराच्या संधी वाढणार आहे आणि व्यापारात उद्योगांना चालना मिळणार आहे. पण या प्रकल्पांची यशस्वी अंमलबजावणी आणि स्थानिकांच्या सहभागावर या योजनेचं यश अवलंबून आहे. आत्मनिर्भर भारतच्या दिशेने हे एक ठोस पाऊल आहे आणि येत्या काही वर्षात याचे परिणाम दिसून येतील हे नक्की. या प्रकल्पामुळे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील विकासाला नवी दिशा मिळणार आहे. पण प्रश्न असा आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण होतील का आणि स्थानिकांना याचा खरंच अपेक्षित फायदा होईल का, यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. बाकी तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.